नमस्कार. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आपणापुढं घेऊन आलोत व्यावसायिक दृष्टिकोनातून मका लागवड तंत्रज्ञान. मका हा उन्हाळी मका जे आपण लागवड करतो आहेत, तर मुख्यत्वे पूर्व विदर्भामध्ये जो मका लागवड होतोय तो धान कापणीनंतर जमिनीची मशागत करून फॉडरसाठी लागणारा मका हे शेतकरी पूर्व विदर्भात मोठ्या प्रमाणात लागवड वाढत आहेत. त्यात गडचिरोली जिल्हा, भंडारा गोंदिया जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये मका मोठ्या प्रमाणात लागवड चालू आहेत. आता ही मका उत्पादन वाढवायसाठी काय करायला पाहिजे? जी व्हरायटी आपण लावणार ती व्हरायटी ही हायब्रिड असावी, सिंगल क्रॉस. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मक्यातला जे आपण खाद्य देणार, मका हे हेवी फीडर क्रॉप आहेत, त्याला जे खाद्य देणार ते जमिनीचा प्रकार नुसार कोणत्या अवस्थेत काय लागतंय त्या हिशोबाने त्याला खाद्य देणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची बाब, त्यावर येणारी हुमणी अळी सुरुवातीच्या मातीमधून, पोंग्यामध्ये पोंगा पोकळणारी अळी, या दोन गोष्टी तिच्यामुळे मका लागवड झाल्यानंतर मर रोग मोठ्या प्रमाणात येतोय. सोबतच मक्याला दोन प्रकारचे फुले येतात, नर आणि मादा. मक्याची उंची ही जास्त मोठी वाढू देऊ नये, कारण मक्याची उंची जास्त वाढली साडेतीन चार फीटपर्यंत मका वाढला पाहिजे आणि त्यानंतर त्याला तुर्रा आला पाहिजेत, नरफुलं आले पाहिजेत. ही जर अवस्था असेल तर मी तुम्हाला एवढं सांगतोय, उत्पादन हे वाढल्याशिवाय राहणार नाही. पण सोबतच उत्पादन वाढायसाठी काय करायला पाहिजेत की जो बूड असतो मक्याचा, बोंदडा, मक्याला एरियल रूट्स असतात, ते वातावरणातून बाष्पयुक्त पाणी ओढत असतात. सोबतच मक्याचे जर परिपूर्ण मका दाणे भरले पाहिजेत आणि कणसाचा साईज मोठा मिळाला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो, की मक्याची उंची ही तीन फूट नंतर क्रांती बायोटेकचं ग्रोथ रिटार्डंट मारून आपण त्याची वाढ खुंटवा आणि तिथे येणारे नरफूल आणि खालून येणारा जो मादा फूल या दोघांचं क्रॉसिंग लवकरात लवकर होईल आणि त्यामुळे जेवढा मोठा बोंधडा तेवढं जास्त उत्पादन. आता बोंधडा मोठा करण्यासाठी खताचं नियोजन काय, तर तुमच्या माहितीसाठी सांगू शकतो की खताचं नियोजनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं आहे सुरुवातीला पेरणी झाल्याबरोबर आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश मक्यासोबत टोबीव पद्धतीने करा किंवा पेरीव पद्धतीने करा, झाडाच्या बुडाशी देणं गरजेचे आहे. त्यानंतर सुरुवातीला अति नायट्रोजनयुक्त खताचा वापर फार कमीत कमी करायचा आहे. त्याच्यामुळे दुसरा डोस पहिलं खत टाकल्यानंतर पाऊण महिन्यामध्ये एकवीस ते बावीस दिवसामध्ये दुसऱ्या खतामध्ये युरिया एकरी दहा किलो, पण पहिल्या खतामध्ये पहिलं खत जेव्हा देतो तर त्यात सिंगल सुपर फॉस्फेट शंभर किलो प्लस तीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यायचं आहे. दुसऱ्या खतामध्ये दहा किलो युरिया प्लस पंचवीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश आणि दहा किलो सल्फर हे झाडाच्या बुडात देणं गरजेचं आहे. आता सल्फर मी कशासाठी दिलेत, मका नी सल्फरचं काय रोल आहे? सल्फरमुळे अपटेकिंग कॅपॅसिटी वाढते. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सुद्धा सल्फर असतोय, त्याच्यामुळे सुरुवातीला मी सल्फर दिले नाही, पण युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश जेव्हा मिक्स करतो तेव्हा सुद्धा मी सल्फर द्यायला रिकमेंडेड करतोय, कारण मका हा उंच वाढण्यास याला मदत होणार नाही, पण कसं आहे शेवटपर्यंत झाड गर्द हिरवं राहील आणि युरियाची कमतरता भरून निघेल. त्यासाठी आपण आणि बुरशीजन्य रोगापासून मक्याला दूर ठेवेल. त्यानंतर येत आहे ड्रेंचिंग. जसं सुरुवातीला मक्याचं झाड दोन इंच झाले की बुडामध्ये किंवा बियाणे लावते वेळेस तुम्हाला क्रांती बायोटेकची ड्रेंचिंग किट ही बियाणाला चोळून लागवड करायची. त्याच्यानंतर खत टाकल्यानंतर, पहिलं खत टाकल्यानंतर त्यावेळेस सुद्धा हे ड्रिंचिंग किटला आंबवायचं आणि बुडामध्ये सोडायचं. आता आंबवण्याची प्रक्रिया म्हणजे काय, जे ड्रिंचिंगचं आपण मटेरियल देतोय त्याच्यात जे बॅक्टेरिया देतो त्याला आपल्याला आंबवायचं आहे गूळ आणि बेसनासोबत, आणि तुम्ही लोट्याने टाका किंवा नोझल काढून बुडाशी औषध सोडा. त्याच्यामुळे काय होणार, तुम्ही टाकलेलं जे फॉस्फेट आहे हे त्वरित झाडाला लागेल, तुम्ही टाकलेलं पोटॅशियम हे त्वरित झाडाला लागेल आणि झाडाचा बोंदडा आणि दुसरं महत्त्वाचं की मुळं खोल जाण्यास मदत होईल आणि मुळं खोल गेल्यामुळे ते आतलं अन्नद्रव्य ओढेल. नंतर येते पाण्याच्या पातळ्या पाळ्या. आपल्याला पा जमिनीचा प्रकार पाहून आपल्याला वेळोवेळी त्या मका पिकाला पाणी द्यायचं आहे आणि आपलं उत्पादन वाढवायचं आहे. त्यावर घेणाऱ्या फवारणीसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवतोय. आमचं यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने आहे. मला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.